कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Konkan पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया रत्नागिरी येथे शांततेत पार पडली असली तरी पावसामुळे मात्र मतदानाच्या टक्केवारीवर परिणाम झाला असल्याचं दिसून आलंय.
थांब थांब थांब.
महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांनी सपत्नीक रत्नागिरी येथील मतदान केंद्रावर आपल्या मतदानाचा हक्क बजावला आणि कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत आपल्या विजयाचा दावा केला.
हो.
एक मिनिट.
चला, thank you.
Sir sir.
एकानेच ना?
महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या पत्नी नमिता कीर यांनी उमेदवार रमेश कीर विजयी होऊन आमदार व्हावेत म्हणून शुभेच्छा दिल्या.
म्हणजे काय शुभेच्छा द्याल सरांना?
श्री रमेश श्रीधर कीर, एक पत्नी म्हणून असं म्हणेन की त्यांच्या मनात जे आहे समाजासाठी या माध्यमातून काम करण्याची जी त्यांची इच्छा आहे ती ह्यातून सफल होऊ दे, चांगला विजय मिळू दे, बहुमताने निवडून येऊन दे. आणि पदवीधर मतदारसंघ आहे तर त्याच्यातनं त्या माध्यमातून त्यांना खूप काही शैक्षणिकदृष्ट्या करता येत आहे, आपल्या शिक्षकांसाठी करता येत आहे, खूप चांगल्या गोष्टी विद्यार्थ्यांसाठी करता येतात, त्या त्यांनी कराव्या या माध्यमातून, त्यासाठी त्यांना यश मिळावं अशी माझी प्रार्थना.
रत्नागिरी जिल्ह्यातील 38 मतदान केंद्रावर सकाळी ठीक 7 वाजता सुरू झालेले मतदान सायंकाळी 6 वाजता शांततेत पार पडले असल्याचं जिल्हा निवडणूक विभागाकडून सांगण्यात आलं. दरम्यान सर्वच मतदान केंद्रावर पदवीधर मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली आहे. आता या निवडणुकीचा निकाल 1 जुलै रोजी जाहीर करण्यात येणार असल्याने सर्वांचे लक्ष निकालाकडे लागून राहणार आहे.
चलन होत नाही.
काय सुद्धा होणार
माझा वेळ फुकट. तिथे म्हटलं 10-12 नोंदी झाल्या असत्या, म्हणून घेऊन आले.
मला माहिती होतं, बाकीच मला माहिती होतं. मी म्हणून म्हटलं आमची कॅन्डिडेटला पण नाही बोलायचं आणि आपण पण काय प्रयत्न नाही करायचा. हो, ते मला बोलली होती की मी आले नाही तर म्हणजे सातबार झाली काढायची. तर म्हटलं लिस्ट मला मतदार कर्मचारी आमच्याकडे नका मारू.
पण मतदार कोण आहे?
आम्ही
मतदार.
एकानेच ना?
थांब थांब थांब.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.